निवडणुका खेळल्या जातात त्या घोषणांच्या आधारे. याचं कारण घोषणा जितकी पॉप्युलर, कॅची, तितकीच त्या पक्षाची निवडून यायची शक्यता अधिक असते. म्हणून तर या घोषणा लक्षात राहतात. बघा ना, 1967 साल काँग्रेसची घोषणा होती जय जवान जय किसान. या घोषणेनं संपूर्ण देशभर चैतन्य पसरलं आणि देशातला शेतकरी काँग्रेसच्या मागे ठामपणे उभा राहिला तो या एका घोषणेमुळं, जय जवान जय किसान. 1971मध्ये इंदिरा गांधींनी घोषणा दिली आणि ती आजपर्यंतच्या भारतीय निवडणुकीच्या इतिहासातली सर्वोत्तम घोषणा आहे. मोजके शब्द, नेमका आशय, विलक्षण परिणामकारकता, एक प्रकारची आश्वासकता, आशावाद, हे सगळं ठासून भरलेली अतिशय छोटी आणि समर्पक अशी ही कॅम्पेन. गरिबी हटाओ, पॉवरफुल शब्द आहेत बघा. आणि अख्ख्या भारतीय जनमानसावर इंदिरा नावाचं गारूड एका रात्रीत पसरलं. 1977च्या निवडणुकांना पार्श्वभूमी होती ती आणीबाणीच्या काळ्या कालखंडाची आणि त्यावेळेला जनता पक्षाने एक घोषणा दिली, ती विलक्षण पॉप्युलर होती, इंदिरा हटाओ देश बचाओ. इंदिरा हे त्यावेळच्या भारतीय राजकारणाच्या काळ्या कालखंडाचं प्रतीक बनलं होतं. 1979 साली भारतातलं सगळं राजकारण ढवळून निघालं होतं. जनता पार्टीचा प्रयोग फसलेला होता आणि इंदिरा गांधी यांनी विधानसभांच्या निवडणुका जिंकून एक समर्थ आणि मजबूत सरकार पाहिजे असेल तर स्वतः व्यतिरिक्त दुसरा कुठलाही पर्याय नाही असं ठासवून दिलेलं होतं. त्याच काळात त्या बेलचीला गेल्या होत्या आणि तिथे एका कणखर दीन दलितांच्या कैवारी अशी म्हणून त्यांची प्रतिमाही झालेली होती. चिकमंगळूर म्हणून त्या निवडणुकीला उभ्या राहिल्या तेव्हा एक अफलातून घोषणा दिली गेली, <laughs> एक शेरनी 100 लंगूर, चिकमंगलूर चिकमंगलूर. 1984च्या निवडणुकांना पार्श्वभूमी होती ती इंदिरा गांधींच्या हत्येची. त्यावेळेला एक घोषणा होती, बूंद बूंद से देश की रक्षा, इंदिरा जी की अंतिम इच्छा. इंदिरा जी की अंतिम इच्छा, बूंद बूंद से देश की रक्षा. अर्थात याची खिल्ली उडवायचा प्रयत्न विरोधी पक्षांनी केला, इंदिराजी की अंतिम इच्छा, मेरे बाद मेरा बच्चा. पण यातलं भावनिक आव्हान जनतेनं फेटाळून दिलं आणि काँग्रेसच्या मागे ठामपणे उभी राहिली. त्यावेळची आणखीन एक पॉप्युलर घोषणा म्हणजे जब तक सूरज चांद रहेगा इंदिरा तेरा नाम रहेगा. त्या निवडणुकीनं वातावरण हेलावून टाकलं आणि इंदिराजी की बात पर लोकांनी काँग्रेसवर मुहर लावली. 1996 साल, काँग्रेसच्या कारभाराला विटलेल्या जनमानसाला एक पर्याय हवा होता आणि 1957च्या दुसऱ्या लोकसभेच्या निवडणुकीपासून भारतीय राजकारणातला एक अढळ सितारा होता अटल बिहारी वाजपेयी आणि त्यांच्याच नेतृत्वाखाली तो चेहरा दाखवून भारतीय जनता पक्ष निवडणुकीला उतरला होता आणि त्यात एक विलक्षण परिणामकारक घोषणा होती, प्रधानमंत्री की अगली बारी अटल बिहारी अटल बिहारी. 2004 साल, 2004 साली भारतीय जनता पक्षाच्या कॅम्पेनचं सूत्र होतं इंडिया शायनिंग. अर्थात ग्राउंड रियालिटी आणि इंडिया शायनिंगमधला आशावाद या दोहोंमधला विसंवाद समोर येत होता आणि त्यातूनच कुठेतरी भारतीय जनता पक्षाच्या एक प्रकारच्या पिछेहाटीची बीजं रोवलेली होती. बरोबर हे ओळखून काँग्रेसनं कॅम्पेन रचली, काँग्रेस का हात आम आदमी के साथ. इतकी साधी सोपी शब्दरचना आणि थेट आम आदमीशी म्हणजेच सर्वसामान्य माणसाशी जोडण्याची ताकद, या सगळ्यामुळं काँग्रेसचा विजय झाला. 2009च्या निवडणुकीला पार्श्वभूमी होती ती सोनिया गांधी यांच्या राजकारण प्रवेशाची. जवळपास 10 वर्ष गांधी घराण्यातलं कुणीच राजकारणात नव्हतं. 91 साली राजीव गांधी यांची हत्या झाली, त्यानंतर 1998मध्ये सोनिया गांधी यांचा राजकारण प्रवेश झाला. त्यावेळची जी घोषणा होती ती विलक्षण परिणामकारक होती. सोनिया नहीं आंधी है, ये तो दूसरी इंदिरा गांधी है. इंदिरा गांधींशी नातं जोडणारी, त्यांची आठवण करून देणारी, त्यांच्या कणखरतेशी जोडणारी ही ती घोषणा त्यावेळी भारतीय जनमानसाला स्पर्शून गेली. 2014 नंतर काँग्रेसच्या कारभाराला विटलेल्या, भ्रष्टाचाराला कंटाळलेल्या जनतेला एक नवा आश्वासक चेहरा पाहिजे होता, जो स्वार्थ त्याग करून देशासाठी समर्पित असेल आणि त्याचंच नाव होतं नरेंद्र दामोदरदास मोदी. अच्छे दिन याचा वादा करत नरेंद्र मोदी यांनी प्रचाराचा धडाका उडवला आणि त्यांची घोषणा होती, अब की बार मोदी सरकार, अब की बार मोदी सरकार. 2019 साली अब की बार मोदी सरकार यात बदल करून आत्तापर्यंत केलेल्या कामाचा लेखाजोखा सादर करत एक अफलातून कॅम्पेन रचली गेली आणि त्याची घोषणा होती, मोदी है तो मुमकिन है. आणि ही घोषणा भारतीय जनमानसाला स्पर्शून गेली.
2024 साली नरेंद्र मोदी यांच्या सरकारला, कारभाराला 10 वर्ष पूर्ण झाली होती. सांगण्यासारखं तर पुष्कळ होतं. प्रत्येक क्षेत्रातल्या अचिव्हमेंट्स लक्षणीयरित्या समोर होत्या. तसंच लक्षणीयरित्या समोर होतं ते इंडिया आघाडीमधली विसंगती आणि त्यांच्यामधला स्वार्थ, एकमेकांमधली भांडणं. या सगळ्यामुळेच की काय एक आक्रमक अशा प्रकारची घोषणा देण्यात आली आहे, ज्याच्यापुढे सगळे विरोधक निष्प्रभ वाटायला लागतील. आणि ती घोषणा म्हणजे अब की बार 400 पार. आणि याकरता काय दिलंय तर मोदी की गॅरंटी.